कृष्णेच्या वाढत्या पाणी पातळीमुळे महापुराच्या भीतीने पूरपट्ट्यातल्या कुटुंबांचे स्थलांतर सुरू. संततधार पावसामुळे सांगलीच्या कृष्णा नदी पातळीमध्ये झपाट्याने वाढ सुरू आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या 30 फुटांपर्यंत पोहोचली असून इशारा पातळीकडे कृष्णेची वाटचाल सुरू झाली आहे. यामुळे शहरातल्या पूरपट्ट्यातल्या नागरिकांचे स्थलांतर सुरू झाले आहे.
हा, इकडे इकडे सामान देताना काढ.
आरवाडे पार्क आणि सूर्यवंशी प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या 9 ते 10 कुटुंबांनी आतापर्यंत स्थलांतर केले आहे. महापालिकेकडून निवारा केंद्र देखील सुरू करण्यात आले असून त्या ठिकाणी सध्या पूरपट्ट्यातील कुटुंबाचे स्थलांतर करण्यात येत आहे.
आपलं खोल्या कोण भाड्याने दिले तिकडे जातील ते ठीक आहे, पण शाळेत जाते त्यांची व्यवस्था व्यवस्थित लावून द्यायला पाहिजे आणि सगळ्यांना खरं जा.
शाळेत आता आहे, शाळेत आपले शाळेत हवे सगळ्यांची सोय आहे. तुम्ही लवकर गेला तर तिथं
जेवणाची वगैरे व्यवस्था होईल नंतर, दुपारनंतर मग आणि नंतर घोळ होईल. जेवण प्रॉब्लेम होईल ना नंतर.
आणि जे शाळेत जाणार आहेत ते हलू देत पटकन.
परत काय होते, पाणी दारात आलं की काढत बसायचं, ते परत घाणच पाणी आहे का चांगलं पाणी नसते.
नाही नाही, हो.
दिवसभर कसं तरी रात्रीच तरच.